नमस्कार मंडळी, मी Priyanka Ingale Tasty Bite या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण कमीत कमी पैशात आणि कमीत कमी वेळेत instant pizza बनवणार आहोत. बाहेर कॅफेमध्ये 150 ते 200 रुपयांना मीडियम साईजचा पिझ्झा मिळतो, तो आपण कमीत कमी पैशात घरीच बनवणार आहोत. instant pizza बनवण्यासाठी मी इथं पिझ्झा बेस घेतलेला आहे. मार्केटमध्ये रेडीमेड पिझ्झा बेस मिळतात. आता मी इथं टोमॅटो सॉस आणि चिली सॉस घेतलेला आहे. तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तरीही चालेल, दोन्ही मिक्स केलं की पिझ्झा सॉसची टेस्ट येते, तुम्ही बघू शकता. आणि चिली फ्लेक्स आणि चीज घ्यायचं आहे, ऑरिगॅनो घ्यायचा आहे. आणि मी इथं शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. आता या पिझ्झा बेसवरती आपण 2 चमचे चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. टोमॅटो सॉस थोडासा गोडसर असतो म्हणून तो थोडा कमी लावायचा आहे. व्यवस्थित छान बेसला लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरती आपण आता सर्व भाज्या घालून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि कॅप्सिकम घालायचे आहे. तुमच्याकडे बॉईल केलेले कॉर्न असतील, मक्याचे दाणे, तुम्ही ते घातले तरीही खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता, छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. भाज्या ह्याच्यावरती घालून घ्यायच्या आहेत. भाज्या सर्व घालून झाल्यानंतर आपण आता याच्यावरती चीज ग्रेट करून घेणार आहे. तुम्ही मॉझरेला चीज वापरलं तरीही चालेल. माझ्याकडे मॉझरेला चीज नव्हतं म्हणून मी क्यूबवाला चीज वापरलेला आहे. सर्व चीज घालून घेतलेलं आहे. याच्यावरती चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि चिली फ्लेक्स घालायचे आहेत. लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडंसं चिली फ्लेक्स कमी घालायचे आहेत. ऑरिगॅनो घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक प्रीहीट करण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेलं होतं, तुम्ही बघू शकता. 5 मिनटं अगोदर ठेवायचं आहे. त्याच्यावर थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे आणि आपला जो पिझ्झा बेस आहे तो या पॅनमध्ये ठेवायचा आहे. हार्डली 3 ते 4 मिनटं लागतात आपला पिझ्झा तयार होण्यासाठी. तुम्ही बघू शकता, याच्यावरचं चीज मेल्ट झालं की लगेच आपण बाहेर काढणार आहे. तुम्ही बघू शकता, 2-3 मिनटातच आपलं चीज मेल्ट झालेलं आहे आणि पिझ्झा बेस आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पिझ्झा बेस आपण आता छान पिझ्झा कटरनं कट करून घ्यायचा आहे. बघितलं का तुम्ही, एकदम कमीत कमी वेळेत छान असा आपला instant pizza रेडी होतो आणि मुलंही खूप आवडीने खातात. आहे की नाही, आपला मस्त असा इन्स्टंट 5 मिनिट्सवाला पिझ्झा इथं रेडी आहे. कॅफे स्टाईल एकदम मस्त आणि कमीत कमी पैशात असा तयार होतो. तुम्ही बघू शकता, मुलंही खुश आणि सगळेच खुश. आजची ही इन्स्टंट पिझ्झाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरही क्लिक करा. धन्यवाद.